नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज संध्याकाळच्या मस्तपैकी पार्टी चाललेली आहे आणि पार्टीसाठी काय करतोय? <laughs> मनच्युरियन. इकडे बघू शकता, तळायला लागलेलो आहोत. हे हे तळून झालेले आहेत. इथं केलेले आहेत गोळे मस्तपैकी आणि इकडे छान किसलेला कोबी आहे. हे कोबी किसून ह्याच्यामध्ये मसाले ते टाकून केलेला आहे गोळे. तिक मैदामध्ये केलेला आहे. मैदा, तिखट, मीठ, जिरेपूड, धनेपूड असं सगळं टाकलेलं आहे आणि केलेलं आहे. बघू शकता, हे हे इकडं असे तळून घेतलेले आहेत. वाव, काय करताय बाहेरचे मस्त असे घरी करायचे. किती क्रिस्पी झालेत हे. आणि इकडं तळायचे चाललेले आहेत. असं चाललेलं आहे मस्तपैकी आज आमचं बेत. कसं चार दिसतंय बघू शकताय. वा, अँगल छान वाटतोय की असा. चार याचे किसलेला कोबी, इकडं गोळे केलेले, इकडे तळाले आणि इकडे तळतय ते. वा, खतरनाक. तर नंतर याच्या ह्याला फोडणी द्यायची आपली छानपैकी मसालेदार. आता आता तळून घेतोय हे म्हणजे.